चला थोडं स्पीडअप करा. षटक क्रमांक 2, दुसऱ्या षटकाला इथे सुरुवात होईल. अत्यंत निर्णायक क्रिकेट सध्या क्रीडांगणावरती सुरू आहे. प्रत्येकालाच हा मानाचा सन्मानाचा करंडक जिंकण्याकरता त्याची जी मेहनत प्रत्येक संघाची, कदाचित मेगा ग्रँड फायनलमध्ये आता मोठा संघर्ष शिगेला पोहोचताना आपल्याला दिसेल. यानंतरची लढत जी आहे ते ग्रँड फिनाले तुमच्या भेटीला येईल. इथे गोलंदाज तयार. चला स्पीडअप करा, जास्त वेळ घेऊ नका, कारण मग तुम्हालाच खेळायचंय. फटका चांगला आहे, मिड विकेटला पाठवलाय सरळ, बॉल चाललाय संघर्षाचा शंख नाद करत षटकार. ते सर्वांना ओम साईराम. खरं तर शिर्डीच्या राजाला वंदन करून आपण क्रीडांगणावरती दाखल झालो होतो सकाळच्या सत्रातच. षटकारानं संघाची टोटल पोहोचली 24, 24. इरादे आणि स्पष्ट संकेत दिलेत या फलंदाजानं की आता इथे मला लढायचं आहे आणि माझ्या संघाला जिंकवायचं देखील आहे मेगा ग्रँड फायनलपर्यंत. गोलंदाज तयार. सुंदर पलटवार केला, चांगलं एक्झिक्युशन, खूप चांगल्या दर्जानं इथे डॉट बॉलची उद्घोषणा झाली आहे. एकंदरीत 24 या धावसंख्येवर स्थिर स्थावर असलेलं हे धावफलक तुम्ही पाहतायत. उर्वरित अजूनही या षटकातील 4 बॉलचं सत्र शेष आहे आणि पुन्हा एकदा सेमीफायनलची ही लढत, त्यामुळे निश्चितच दोन्ही संघांना जिंकण्याकरता इथे त्यांचा अविरत संघर्ष सुरू आहे. फटका पहा, over the head of the bowler, long off मध्ये फटका फसलाय. जो जाळं विणलं होतं त्या जाळ्यामध्ये मात्र अडकलाय फलंदाज Ayush. Back to the dugout. Thank you DJ. 24 या धावसंख्येवर धावफलक आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आयुष जो बाद झालाय. आयुष खरं तर पहिला सामना जर आपण आठवला किशोरदादा या संघाचा, तर निश्चित रूपानं चांगल्या दर्जानं त्यांना फलंदाजी केली होती. गोलंदाज तयार.
रोशन आलेत इथे, फक्त ढकललंय बॉलला मिड विकेट आणि ऑर्थोडॉक्स काऊ कॉर्नरच्या अगदी मधोमध एक सिंगल आली. सिंगलच्या सहाय्यानं टीमची टोटल जाऊन पोहोचली आहे 25, 25. 25 धावा ज्या धावफलकावर पटलावर जोडल्या गेल्यात. षटक क्रमांक 2 सध्या प्रगतीपथावर आहे. 4 चेंडूंचा खेळ इथे मात्र संपलाय. बॉल तयार, फटका इनफिल्डच्या डोक्यावरून, क्षेत्ररक्षक होते, अचूकतेने टिपलाय झेल आणि इथे संपवलाय फलंदाजाचा खेळ. परतावं लागणार आहे फलंदाजाला. One more wicket down for team. एकंदरीत पाचव्या बॉलवर सफलता मिळाली. आमचे सर्व प्रेक्षक प्रतीक्षित आहेत डान्सिंग अंपायरच्या, कारण निश्चितच या आधीच्या सामन्यामध्ये खूप चांगली पंच म्हणून भूमिका सनी सरांनी निभावली. चला स्पीडअप करा, शेवटचा बॉल शिल्लक आहे. षटक क्रमांक दुसरं ज्या प्रगतीपथावरनं संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. सुंदर, अप्रतिम. इथे मात्र षटक क्रमांक 2, end of the second over. संघाची टोटल पोहोचली आहे 12.5च्या सरासरीनं 25 या आकड्यावर. शेवटचे 6 बॉल शिल्लक आहेत. चला मराठा योद्धा, जास्त वेळ घेऊ नका. तुमचं तिसरं षटक प्रगतीपथावर येणं हे फार गरजेचं असणार आहे. शेवटचं आणि अंतिम षटक आहे. मोठी धावसंख्या तर उभी झाली आहे एवढं निश्चित आहे, कारण या आधीच्या सामन्यामध्ये फक्त 13च धावा उभ्या झाल्या होत्या, 14चं टार्गेट होतं. आता तर 2 षटकांमध्येच 25 उभ्या झाल्यात. या षटकामध्ये किती धावा येतील त्यावर निर्भर आहे किती मोठं टार्गेट समोर सेट होईल. येस, गोलंदाजी मार्कवर सचिन नवाळे आलेत षटक क्रमांक तिसरं घेऊन. यानंतर मात्र मेगा ग्रँड फिनाले तुमच्या भेटीला येईल, ज्यामध्ये प्रत्येकाचं स्वप्न असेल Devache Gothane Premier Leagueचा हा करंडक आपल्या शिरावर उचलण्याची, जे अविरत स्वप्न पाहिल्यात त्या स्वप्नांचा पाठलाग करण्याची. म्हणूनच मी म्हणतो ना, आयुष्यात आहे ना आपल्या स्वप्नांना कधीच सांगू नका की तुमच्या समोर किती मोठ्या अडचणी आहेत, परंतु तुमच्या अडचणींना मात्र जरूर सांगा की तुमच्या आयुष्यातली स्वप्न किती मोठी आहेत. सुंदर गोलंदाजी, पहिलाच बॉल प्रॉपर गोलंदाजी होतीये, एक्झिक्युशन देखील प्रॉपर केलं त्यांना आणि पहिला निर्धाव चेंडू इथे मात्र फेकला आहे. उर्वरित 5 चेंडू अजूनही शिल्लक आहेत. 5 चेंडूंचं सत्र इथे शिल्लक आहे. फर्स्ट सेशन जर तुम्ही पाहतायत, पूर्वार्ध तुम्ही पाहतायत. गोलंदाज तयार, ओव्हर the wicket ना आलाय. अप्रतिम चांगली गोलंदाजी होते. असं म्हणतात की फलंदाजाची जी दुखरी नस आहे ती तुम्हाला पकडता आली पाहिजे. प्रकृती आहे ना, प्रत्येक बलवान चेहऱ्याला एक कमकुवत गुण देते आणि प्रत्येक कमकुवत पेशीला एक बलवान गुण देते. म्हणजे प्रत्येकाची कॉन्ट्रावर्सी असते. म्हणून त्यांना मी बऱ्याचदा म्हणतो की आयुष्यात कधीच कोणाला कमी समजण्याची चूक करू नका, कारण संपूर्ण जगाला बुडवण्याची ताकद ठेवणारा महासागर जो असतो ना, तो कदाचित तेलाचा एक थेंब देखील बुडवू शकत नाही. हे देखील वास्तविकता आहे. ते गोलंदाज तयार, ओव्हर the wicket. अत्यंत काटकतेनं गोलंदाजी करतोय आणि निश्चितच निश्चितच 3 चेंडू अचूकतेनं हाताळलेत. फलंदाज बाद. Thank you. सलग 3 चेंडू निर्धाव टाकलेत. चला स्पीडअप करा, स्पीडअप करा. एकच वाक्य मी वारंवार उद्देशतोय. गोलंदाज तयार. षटकातला पुढचा ball in front of the wicket खेळला, समोर विकेटच्या, आणि पहा वेगानं आलाय खेळाडू, तत्परतेनं अडवलं. तदनंतर 2 धावा इथे केल्यात कंप्लीट आणि याच 2 धावा संख्येच्या सहाय्यानं टीमची टोटल मात्र पोहोचले 27 धावा. 27 on score card after loss of 4 important wicket. 4 महत्वपूर्ण गडी जे बाद झालेत. या षटकातील शेवटची औपचारिकता शेष आहे. 2 चेंडू शिल्लक. बॅटची कडा आणि बॉल चालला फ्लाइंग स्लिपमध्ये. फक्त आणि फक्त एकच धाव इथे कंप्लीट केली जाईल. संघाची टोटल पोहोचली 28. शेवटचा एक अंतिम चेंडू इथे मात्र शिल्लक आहे. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे. अत्यंत चांगली दर्जाची स्पर्धा तुम्ही पाहिलीत. गोलंदाज तयार. व्हाईट बॉलचा सिग्नल आणि एक्स्ट्रा धावसंख्येच्या सहाय्यानं टीमची total 29. 29 runs on score card. 29 धावा ज्या धावफलकावर जोडल्या गेल्यात. शेवटचा आणि अंतिम एक चेंडू इथे शिल्लक आहे, शेष आहे. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होईल आपल्या गोलंदाजी मार्कवर. षटकातला शेवटचा बॉल. सुंदर चांगली गोलंदाजी होती. डॉट बॉलची उद्घोषणा झाली आहे. 29 धाव संख्येवर डाव आटोपलाय. 3 षटकं आणि 30 धावांची विजयाकरता गरज आहे आता किशोरदादा संघाच्या विपक्षामध्ये मराठा योद्धा या संघाला 30 धावा इथे सामना जिंकण्याकरता करावा लागणार आहेत. चला लगेचच आपण क्षेत्ररक्षण सजवून घेऊया. तत्पूर्वी एक संधी आमच्या डीजेला.
गरज आहे. चला स्पीडअप करा. यानंतर मेगा ग्रँड फिनाले ती देखील शेष आहे. चला क्षेत्ररक्षण सजवून घ्या. विनंती आहे संघ किशोरदादा या टीमला. मराठा योद्धा तुम्ही देखील आपले दोन धुरंधर फलंदाज क्रीडांगणावरती पाठवायचे. 30 धावा संख्येचं टार्गेट समोर आहे. चला दोन फलंदाज मार्गस्थ करायचे आहेत. मराठा योद्धा फायनल आपल्यालाच खेळायची आहे, म्हणजे विजयी होणाऱ्या संघांनाच खेळायची आहे, त्यामुळे कृपा करून तुमचं सहकार्य गरजेचं आहे. अप्पा 11 संघ तिकडे प्रतीक्षेत आहे. कोणता संघ आमच्या विपक्षात खेळण्याकरता येतोय, कारण ते मेगा ग्रँड फिनालेमध्ये पोहोचलेत. चला लगेचच सुरुवात करूया. 30 धावा संख्येची गरज आहे हा सामना जिंकण्याकरता. प्रत्येकाची मेहनत आहे खरं तर या क्रीडा स्पर्धेकरता. सर्व आमचे मान्यवर असतील, प्रत्येक प्रत्येक व्यक्तिमत्वानं इथं दिलेलं योगदान जे आहे ते अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. चला सामन्याला होतीये सुरुवात.
सामन्याला होतीये सुरुवात. अभय आणि तुषार ही जोडी क्रीडांगणावरती आहे. 30 धावसंख्येचा पाठलाग इथे मात्र करायचा आहे. पहिलाच बॉल आणि आलेल्या संधीचं सोनं इथे करता आलं नाही. खऱ्या अर्थानं धावा कंप्लीट केल्यात पहिल्याच बॉलवर एक सिंगल आणि या सिंगलच्या सहाय्यानं धावफलकाचा श्रीगणेशा केला आहे. उद्घोषणा देखील केली आहे. एकंदरीत आता अप्पा 11 हा संघ मेगा ग्रँड फिनालेमध्ये पोहोचलाय. Devache Gothane 2024चा हा पहिला पर्वाचा विजेता कोण? गोलंदाज तयार. आता खरं तर उर्वरित 17 चेंडू शिल्लक आहेत. विजयाकरता 29 धावसंख्येची गरज आहे अजूनही. आणि खेळाडू मी बोललो ज्या पद्धतीनं की फायनलमध्ये एक ओव्हर ही 10 मिनिटं घेते. गोलंदाज तयार. षटकातला पुढचा बॉल, बॅटची कडा, लेग स्लिप मध्ये टिपलाय झेल आणि संपवला इथे फलंदाजाचा खेळ. जे दाखल झालेत, प्रमोशन करतायत मराठा योद्धा या संघाचं. 30 धावसंख्येचं लक्ष समोर आहे, त्याचा पाठलाग सध्या सुरू आहे. अविरत अविरत ध्येयवेडा प्रवास हा खरं तर सुरू आहे. आडव्या बॅटने इथे केलाय प्रहार, बॉल चाललाय सरळ, अचूकतेनं 4 धावा, चौकार.
टीमची धावसंख्या 5 या आकड्यावर जाऊन पोहोचली आहे. 30 धावांचा पाठलाग सर खरं तर सुरू आहे क्रीडांगणावरती. तुम्ही सेमीफायनल जी लढत पाहतायत, एका बाजूला मराठा योद्धा. मैदानाच्या आतमध्ये जर आपण अवस्था पाहिली ना आता, तर आप बैल मुझे मार अशी अवस्था होती. कारण चेंडूची लाईन लेंथवर डिसाईड होतं की तुम्ही फटक्याचा शॉट सिलेक्शन कोणतं करणार आहात. इथे खरं तर फुलर लेंथ बॉल होता आणि त्यावर जर आपण स्लॉग स्वीप खेळतोय किंवा स्विच हिट खेळतोय, हे थोडंसं डिफिकल्ट गोष्ट आहे. एकंदरीत संघाची टोटल एका आकड्याच्या सहाय्यानं 6 या अंकावर, 6 ऑन स्कोर कार्ड. चला स्पीडअप करा. फक्त एकच वाक्य आम्हाला बोलावं लागतं की स्पीडअप करा. गोलंदाज तयार. षटक क्रमांक 1 प्रगतीपथावर आहे. 4 चेंडूंचं सत्र संपलंय. अंपायर जर 10 मिनिटांमध्ये यांची 2 षटकं संपली नाही तर एका खेळाडूला तिसऱ्या षटकाकरता सर्कलमध्ये घ्यावं लागेल आपल्याला, जी पेनल्टी असेल या संघाकरता. बॅटची कडा आणि यष्टी रक्षकाला गुंगारा देऊन चेंडू निघालाय. बॅकवर्ड झोन मधून नॉन स्टॉप 4 धावा, चौकार. गोलंदाज तयार. बॅकफुटवर जाऊन शेवटच्या क्षणी बॅटचा फेस ओपन केलाय. इथे शर्यत लागली आहे खेळाडू आणि चेंडूची, ती शर्यत मात्र जिंकली आहे इथे चेंडून. 4 धावा, चौकार. गेट समोर आहे. 12 चेंडू आणि 16 धावा संख्येची गरज आहे. 12 चेंडू 16 धावा संख्येची गरज आहे हा सामना जिंकण्याकरता. नवीन गोलंदाज प्रीतम क्रीडांगणावरती दाखल झालाय. षटक क्रमांक दुसरं. येणारे 12 चेंडू आणि विजयाकरता बरोबर 16 धावा संख्येची गरज आहे.
ओव्हर the wicket, ball तयार. पहिलाच बॉल आल्या आल्या खडे खडे प्रहार, बॉल चाललाय लॉंग लेग सीमारेषा परिकक्षाच्या बाहेर, षटकार 6. फलंदाजीचं पृथक्करण सजवत असताना फलंदाजानं स्वतःच्या मनगटातली ताकद दाखवली आहे. 10 धावसंख्येची गरज आहे हा सामना जिंकण्याकरता मराठा योद्धा या संघाला. गोलंदाज तयार, बॅटची कडा आणि फलंदाज इथे मात्र बाद. लढवय्या संघर्ष योद्ध्यांची माती आहे, म्हणजे या मातीनं आम्हा दिला वारसा कठोर छाती इथे दगडाची, इथे नद्यांनी दिली समर्थता, अखंड बलिदानाची पहाड डोंगर सांगती इथे अजिंक्यता अभिमानाची, आई जगदंबेचा पालव इथे लढवय्यांच्या सदाशिरी, अरे रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी. खरं तर विदांच्या या काही ओळी ज्या त्यांच्या कादंबरीत त्यांनी लिहून ठेवल्यात आणि मी याआधी देखील सांगितलं की महाराष्ट्र म्हणजे लढवय्या योद्ध्यांचा महाराष्ट्र आहे. कदाचित त्याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आपण आज आहोत. मटवाडीच्या या ऐतिहासिक क्रीडांगणावरती डीप यॉर्कर टाकला होता, हार्डलेन गोलंदाजी करतायत गोलंदाज. इथे मात्र निर्धाव चेंडूची सांगता झाली आहे. 9 चेंडू आणि आता विजयाकरता 10 धावसंख्येची गरज आहे, कारण 20 धावा धावफलकावर जोडल्या गेल्यात. खरं तर त्या फलंदाजाचं बाद होणं म्हणजे महेशचं बाद होणं कदाचित धोकादायक परिस्थिती निर्माण करून गेलंय. फटका चांगला आहे, बॉल चालला लॉंग ऑफ मध्ये, प्रोटेक्शन तैनात आहे. एक धाव वेगानं केली आहे कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न तो देखील सफल. एक एका धावेची किंमत काय त्या विचाराला इथे गवसणी घालावी लागणार आहे किशोरदादा या संघाला. एकंदरीत याच 2 धावसंख्येच्या मदतीनं 22 धावा धावफलकावर, विजयाकरता 8 धावा दूर आहे बरोबर मराठा योद्धा हा संघ. क्रीडांगणावरती फार मोठं घमासान सुरू आहे. गोलंदाज तयार, over the wicket, off break टाकला होता. खरं तर फलंदाजाला त्या चेंडूचा अभ्यास करता आला नाही, कदाचित रीड करता आला नाही. डॉट बॉलची उद्घोषणा झाली आहे. उर्वरित एक शेवटचा बॉल इथे मात्र शिल्लक आहे. 8 धावा विजयापासून दूर आहेत. छोट्या मुलांना विनंती आहे, कृपा करून मैदानाच्या मध्ये जाऊ नका. एकाचा मरगड तोडलाय, हा चेंडू फार जड आहे, विनंती आहे.
इथे फटका फसलाय, चेंडू हवेत आहे. प्रॉपर गोलंदाजी महत्वाच्या क्षणी, मोके पे चौका. इथे 6 चेंडू आता शेवटचे शिल्लक आणि 8 धावांची गरज. सामना आणि चला यानंतर नवीन नवीन फलंदाज क्रीडांगणावरती लवकर चालायचं आहे. शेवटच्या षटकामध्ये हे षटक जर आपण पाहिलं ना दुसरं, तर त्यामध्ये 8च धावा खर्च केल्यात. म्हणजे 4 चेंडू प्रीतमनं इतके अचूक हाताळलेत की त्या 4 चेंडूंमध्ये या मॅचचं भविष्य त्यांनी बदलून टाकलंय. नवीन बॅटर संदेश क्रीडांगणावरती दाखल झालाय. 6 चेंडू विजयाकरता 8 धावसंख्येची गरज आहे. कित्येकदा असे सामने आपण पाहिलेत, कमी धावाच्या रोखल्या जाण्याचा जो मानस आहे तो गोलंदाजाचा सफल ठरलाय. त्यामुळे किशोरदादा हा संघ इथून संघर्ष करेल जरूर, परंतु मराठा योद्धा ज्यांच्या नावातच योद्ध्यासारखं लढणं आहे. कमी गतीचा बॉल त्याला पाठवलाय, 6 धावसंख्येकरता ठोकलाय. षटक विजयापासनं खरं तर विचार करायला भाग पाडलं गोलंदाजाला. पहिल्याच बॉलवर तारे दाखवले. गोलंदाज तयार. इथे पुन्हा एकदा स्क्वेअर ऑफ the wicket हा फटका सजवलाय. एक सिंगल वेगानं कंप्लीट केली आहे. मॅच टाय, सामना बरोबरीत सुटलाय. एक धाव जे विजयापासून दूर आहेत. 29 धावा ज्या पटलावर जोडल्या गेल्यात. मराठा योद्धा इथे मात्र जवळजवळ शिक्का मोर्तब केलाय. 4 चेंडू शिल्लक आहेत. 4 चेंडूंमध्ये एका धावसंख्येची गरज आहे. अप्पा 11 संघ, चला कॅप्टन तयारीत राहा. येस, ते देखील रेडी आहेत. गोलंदाज तयार. खोलवर टप्प्याचा बॉल त्याला निभावलाय. सिलिबिडॉन मधून बॉल चाललाय 4 धावांसाठी. चौकार, विजयाचा चौकार मराठा योद्धा. मॅचचा सुपर हिरो ठरलाय अभय. चला आपण या क्रीडा मंचावर 16 धावा त्यांना ठोकल्या त्याच्या बॅटमधनं.